नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. कसे आहात? चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर उद्या आहे अमावस्या. अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान करणे याला खूप महत्त्व आहे. शिवाय पितरांसाठी अर्पण करणे आणि दान करणे हे सुद्धा शुभ मानले जाते. तर उद्या आहे फाल्गुनी अमावस्या. हिंदू धर्मात अमावस्या तिथीचा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. प्रत्येक अमावस्येला स्वतःचे धार्मिक महत्त्व आहे. ही तिथी दर महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 15व्या दिवशी येते. पितरांचा आशीर्वाद घेण्यासाठी अमावस्येचा दिवस उत्तम मानला जातो. त्यासोबतच भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठीही हा दिवस खूपच खास आहे. अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान करणे याला खूप महत्त्व आहे. याशिवाय पितरांसाठी अर्पण करणे आणि दान करणे हे शुभ मानले जाते. या महिन्यातील अमावस्या तिथी कोणत्या दिवशी आहे, स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्याआधी चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. तर अमावस्येचा शुभ मुहूर्त आहे फाल्गुन महिन्याची अमावस्या रविवारी 10 मार्च 2024, म्हणजेच उद्या फाल्गुन महिन्याची अमावस्या तिथी सुरू होते. 9 मार्च 2024 शनिवारी संध्याकाळी 6:17 पासून फाल्गुन महिन्याच्या अमावस्या तिथीची समाप्ती रविवारी 10 मार्च 2024 रोजी दुपारी 2:29 वाजता समाप्त होईल. स्नान आणि दान करण्यासाठी शुभ मुहूर्त. या दिवशी फाल्गुन अमावस्येला स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त पहाटे 4:49 ते 5:58 पर्यंत असेल. तर अभिजित मुहूर्त दुपारी 12:08 ते 1:55 पर्यंत असेल.
फाल्गुन महिन्यातील अमावस्येचे महत्त्व काय आहे? तर हिंदू धर्मात पितरांची शांती आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्या तिथी सर्वोत्तम मानली गेली आहे. फाल्गुन महिन्यातील या अमावस्येला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. या दिवशी जे लोक तीर्थयात्रा करतात, स्नान करतात आणि दान करतात त्यांची सर्व पापे नष्ट होतात अशी मान्यता आहे. जे लोक पितृपक्षात आपल्या पितरांचे श्राद्ध करू शकत नाहीत त्यांनी प्रत्येक अमावस्येला विधिपूर्वक पितरांना जल अर्पण करावे आणि कर्मकांड पंडितांना दान व दक्षिणा द्यावी. तसेच गरजूंना धान्य आणि जीवनावश्यक वस्तू दान केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळण्यास मदत होते. तसेच या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने इच्छित फल प्राप्त होते. फाल्गुन अमावस्येला हे उपाय नक्की करा. नंबर 1 आहे, फाल्गुन अमावस्येला भगवान शिवाची पूजा करा. शिव सहस्त्रनाम किंवा शिवाच्या पंचाक्षरी मंत्राचा नियमित पठण केल्याने शनीच्या प्रकोपाची भीती दूर होते आणि सर्व अडथळे दूर होतात. याशिवाय पितरही प्रसन्न होतात. नंबर 2 आहे, फाल्गुन अमावस्येला दानधर्म करण्याचे खूप महत्त्व आहे. या दिवशी गरीब लोकांना अन्नदान करणे आणि पैसे दान करणे चांगले आहे. असे मानले जाते की हा उपाय केल्याने पितरांची कृपा प्राप्त होते. या दिवशी तुम्ही तुमच्या शक्तीप्रमाणे कपडे, साखर, धान्य इत्यादी वस्तूही दान करू शकता. नंबर 3 आहे, फाल्गुन अमावस्येला पितरांना प्रसन्न करायचे असेल तर पशु पक्ष्यांना खाऊ घाला. असे केल्याने पितर प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या जीवनातील अडचणी दूर होतात असे मानले जाते.
फाल्गुन अमावस्येच्या दिवशी पिंपळाचे झाड लावा आणि त्या झाडाची सेवा करा. असे केल्याने पितर संतुष्ट होतात आणि त्यांचे दुःख कमी होते आणि त्यांचा क्रोध दूर होतो. नंबर 5 आहे, फाल्गुन अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान, तप, तपश्चर्या आणि दान करण्याची परंपरा आहे. म्हणून या दिवशी पवित्र नदीत स्नान करून इतर विशेष वस्तूंचे दान करावे. यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. या दिवशी आपल्या पूर्वजांच्या तारणासाठी प्रार्थना करावी. तर हे छोटेसे उपाय आहेत, तुम्ही नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओत.